आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका तोंडावर असताना राजधानी दिल्लीत मोठ्या घडामोडी घडत आहे. अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे, ज्यामुळे राजधानीत मोठ्या घडामोडी घडत आहे. त्यांनी लेफ्टनंट गव्हर्नर विनय सक्सेना यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला आणि यावेळी त्यांच्यासोबत आतिशी आणि चार मंत्री उपस्थित होते. दिल्ली सरकारने 26 आणि 27 सप्टेंबरला विधानसभेचे दोन दिवसीय अधिवेशन बोलावले आहे. दिल्ली विधानसभेचा कार्यकाळ फेब्रुवारी 2025 मध्ये संपत आहे. सरकारकडे निवडणुकीसाठी अवघे 5 महिने उरले आहेत. मात्र केजरीवाल यांना न्यायालयाने काही अटी घालून दिल्या आहे. त्यातच तुरुंगातून सुटल्यानंतर केजरीवाल यांच्याबद्दल सहानुभूती लाट आहे. दिल्लीत 2-3 महिने अगोदर निवडणुका घेण्याची मागणी केजरीवाल यांना केली आहे. यापूर्वी आतिशी मार्लेना यांना दिल्लीचे मुख्यमंत्री करण्याची घोषणा करण्यात आली होती. केजरीवाल यांनी मंगळवारी आम आदमी पक्षाच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत त्यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. याला आमदारांनी सहमती दर्शवली. यामुळे महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांवर देखील परिणाम होऊ शकतो.